वांग्याची भाजी करणार आहे. वांगी घेतलेली आहेत, वांग्याची भाजी करणार आहे. त्यासाठी वाटण काढले, खोबरं, जिरी, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आता ही बारीक करून घेते मिक्सरला. मिक्सरला बारीक करते. खारं वांग करणार आहे आपण, आहे ना. आता खारं वांग करणार आहे ना, त्याच्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे थोडासा, शेंगदाण्याचं कूट आणि हे वाटून घेतलेलं आहे आपण. आता वाटण दाखवलं होतं, ते बारीक करून घेतलं आहे. थोडंसं मीठ घेऊ चवीनुसार. आणि आता वांगी कापून त्या वांग्याला मीठ लावू आपण. हे थोडंसं काढून घ्यायचं आहे काही असं पटक्याने शिजतं. छोटी छोटीच वांगी घेतलेली आहेत. वांग्याला असं मीठ लावायचं आतमध्ये, चवीला छान होतात, खायला छान लागतात ती वांगी. मीठ लावलं की चांगली लागतात. असं मध्ये मीठ घालायचं. मीठ लावून घ्यायचं असं. आणि छोटेच वांगी घेतलेत आपण. आता ही वाटण आहे का वाटलेलं, ते आपण ह्याच्यामध्ये आता मीठ घेतलेलं आहे ना, ते मीठ, ते शेंगदाण्याचं कूट एकत्र करून आता आपण ते भरून घ्यायचं त्याच्यामध्ये. खारं वांग करतोय आपण आज. बारकी पोरंसुद्धा आवडीने खातात खारे वांग. टाकतोय आपण वांग्यासाठी. तेल तापलं की आता जिरे मोहरी टाकणार आहे आपण. अजून काही तेल नाही तापलेलं. जिरे मोहरी टाकून आहे ना छान तडतड तडतड आलं असं. थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ. आणि आता ही वांगी भरलेली आहेत ना आपण, ती आता ह्याच्यामध्ये आपण सोडून द्यायची. हळद टाकलेली आपण त्याच्यामध्ये तेलात.
आता ही वांगी छान परतू आपण त्याच्यामध्ये तेलात. परतून परतून घ्यायची बारीक गॅसवरती. आता थोडंसं झाकण ठेवणार आहे ना थोडंसं छान. आता हे राहिलेलं सुद्धा आहे ना आपण त्याच्यातच टाकून घेणार आहे मसाला वाटलेला. तो सुद्धा आता छान परतून घेऊ बारीक गॅसवरती, नाही तर मग नाही परतलं की कच्चा लागतो ना. त्याच्यासाठीच बनवतो. त्याला आवडतं, रिवाला आवडतं, पण रिवांशला जास्त आवडतं. परतून द्यायचे छान. परतलं नाही ना अजून, पण खारं वांग खायला छान लागतं बरं का, बाजरीच्या भाकरी संग. बाजरीची भाकर आणि खारं वांग. असं बाहेर आपण कुठं गेलो प्रवासाला, खारं वांग करून न्यायचं असलं तरी खायला छान लागतं, एकच नंबर. आम्ही तर तसंच करतो, खारं वांगच करून नेतो कुठं जायचं म्हणलं की. तेल सुटले अजून, पण आपण लगेच नाही पाणी टाकणार, पाणी थोड्या वेळाने टाकू. छान परतून घेऊ. ह्याला वल्लं खोबरं असलं ना तरी लय भारी लागतं मग वल्ल्या खोबऱ्याची. आता ही परतून घेतले आपण छान. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकून परत झाकण ठेवून शिजायला ठेवणार आहे. जास्त काय पातळ नाही, सुकच करणार आहे लपलप खारे वांग. खायची वांग आता 5 मिनिटात होणार आहे आपलं बाळाला खायला. बाळाला खायला बाळ वांग केलं.
वर नाही चढायचं.
वर नाही चढायचं.
नाही.
झालं आपलं.
कुणाला केलंय बाळा वांग?
रिवांशला.
तुला आवडतं? कशासोबत खातो तू? चपाती संग खातो.
चपाती संग खाणार आहे बाळ.
देतो हा तुला. झालं आता काय? रिवांश कृष्णा बघतोय.
छोटे छोटे वांगे घेतली होती ना आपण एकदम. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा वांग कसं झालंय आपलं खारं वांग.